नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणीसंदर्भात आज राज्यामध्ये दोन्ही नेतृत्वांमार्फत अतिशय महत्त्वपूर्ण घडामोडी घडणार आहेत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वप्रथम हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराजांची आज उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांसोबत बैठक पार पडणार आहे. अद्यापही बैठक या ठिकाणी सुनिश्चित झालेली नाही, परंतु आपण आशा करूयात आज श्रावण सोमवारचा शेवटचा दिवस आहे. या शुभ दिवशी आज उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराजांची बैठक संपन्न हो आणि प्रशिक्षणार्थ्यांची जे काही मागणी आहे त्या ठिकाणी त्या मागणीसंदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडून सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी घडून येवो अशी आपण या ठिकाणी महाकालचरणी प्रार्थना करूयात. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे पहा, आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब आणि अनुप चव्हाण सर यांच्यामार्फत काल नागपूर या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये 25 ऑगस्ट 2025 रोजी एक चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. त्या आंदोलनासंदर्भात सविस्तर चर्चा त्या ठिकाणी पार पडली. या चर्चेदरम्यान राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य सहाय्यक संघटनेचे प्रमुख पदाधिकारी देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. या पदाधिकाऱ्यांना देखील लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांमार्फत सूचना देण्यात आलेल्या आहेत की राज्यातील 1,34,000 युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी सहभाग नोंदवायचा आहे. आपल्या जिल्ह्याच्या जे काही प्रशिक्षणार्थी असतील त्या प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करण्यात यावं असे देखील त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे. आज पत्रकार परिषद देखील त्यांच्यामार्फत घेण्यात येणार आहे. या पुढील जे काही नियोजन असतील त्या संदर्भात. ओके, सो ही महत्त्वपूर्ण काही अपडेट होती जे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी शेअर केलेलं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स करून विचारू शकता. जर यदाकदाचित आज जर बैठक झाली तर या बैठकीसंदर्भातच्या ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करणार आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.